नमस्कार मित्रांनो, मी खूप दिवसांनी आमच्या रानात आलोय. मी कधी आलो ते सांगतोय. हा आबा आहे माझ्यासोबत. आम्ही ज्यावेळेस ही वसारा टाकल्या होत्या त्यावेळेस ही जी वाफा काढला होता मोठा पाणी जाण्यासाठी, ते हे करून लागण्यासाठी आबा आला होता आणि तेच योग आबाचे पाय लाभलेत आमच्या पुन्हा एकदा शेतीला. ह्यासाठी आम्ही काय करायला आलो ते पण सांगतो. आम्हाला पूर्णपणे या शेतीला खत टाकायचं का नाना आलेत. आणि आता माझी इंग्लिश चालू होईल थोडीशी. All credit goes to my parents. आणि हे माझे फादर आहेत नाना. एवढीच इंग्लिश येते मला. सोमाने आणलेले गोव्यान तुम्हाला इंग्लिश.
म्हणून इंग्लिश येते होय तुला.
हा तेवढीच. आणि हे मिस्टर सोमीनाथ, त्यांनी आता बघा तयारी चालू केलेली.
ते कुठं असतं?
आणि ते असते तर हा आमचं एक प्रोडक्शन कंपनी, आम्ही त्यावर वेब सिरीज बनवतो, शॉर्ट फिल्म बनवतो, सॉंग्स बनवतो. आणि आम्ही काल एफ एक्स थ्री कॅमेरा पण घेतलाय. आणि हे सगळं क्रेडिट आहे सोमीनाथ आसवर, फोटोग्राफी आळंदी डुडुळगाव. कोणाला संपर्क करायचा असला तरी करा. आणि मी आणि संदीप संदीप कॅमेरा पकडलेला आहे. तर व्हिज्युअल कृष्णा ही आमची एक ब्रँड कंपनी, आमच्या निगडीमध्ये, वाघोलीमध्ये हे आमचे काम चालतं.
वेगळं तुम्ही घालायचे का तिकडे वेगळं रान घालायचे का?
आता एक एकच घ्या.
हा हे थांबा ना ना एक मिनिट इकडे या. सगळं सांगणार होतं. आता एकदा बादल्या आणले, बादल्या काढतो होत सोम बादल्या काढ. तर ही सगळं आमचं काम चालू होईल. आता ही सगळं आम्हाला तिघांना बी ऍक्च्युली काहीच येत नाही असं म्हणलं तरी काय हरकत नाही. ही सगळं हा हा
मला येतो ना, मी सांगतो ना काय करायचंय. ते खत टाकायचंय ना आता.
नाही नाही ते ओके नानाने ब्लेड आणले तो.
हां.
ही ब्लेडनी बरोबर ना, एवढंच एवढं समजलं मला ती आपलं गोणी फाडण्यासाठी.
ठीक आहे.
आणि हे मग आता खोरं लागेल त्याला
तो तिकडं कोप कोपऱ्याला द्या, ते जाऊन आलाय तिकडं.
कोणच्या कोपऱ्याला. हा आता मी ना आबा खो खोरं घेऊन येतो आणि आमचा त्या बाजूचा कांदा एकदा बघून येतो. आणि मी हा एक सांगतो, मी इथं फक्त एकदा अजून काय काम केलं तर हे सगळ्या फवारा आणला होता, हाणलाच होता, हाणला हात हाणला हाणलाच म्हणा, हा हाणला मी फवारा हाणला होता कसली त्याला परत आणलंय बघा.
हा, हाणलेलं हाणलंच म्हणणार ना, पण चुकीला माफी बी नाही.
ती वसारी ओढू लागला होता तेव्हा आलता. कसली चुकील माफी नाही.
अं, मी याच्यात सांगायचं नाही.
बरं थांबा, आता आम्ही फोन कट करतो आणि पांगविताना दाखवतो. आमच्या नानाचं टॅलेंट चालू झालं. आणि तुम्हा
गाडी का वाजवती भाऊ? लाईट चालू आहे.
आता मला नाही माहिती, लोक गोडा बनवून रील बनवतात. हे बघा गोडा कोणत्या कामाला आला पाहिजे खरं ऍक्च्युली. खत खत आणण्यासाठी आमच्या गावाकडल्या गाड्या गाड्या दोन चार दोनच प्रकारच्या आहेत, बोलेरो, स्कॉर्पिओ.
ट्रॅक्टर आहेत घरोघरी, ट्रॅक्टर आहेत घरोघरी.
हा हे हेच खरं टॅलेंट
ना ना ट्रॅक्टर लागला यावेळेस.
लकी ड्रॉ मध्ये होय ना ना पुढं
हा सरकार
मग
लाख रुपये वरचे पाच पण द्यायचे, पाच आणि एक घ्या.
असं आहे का? काय आहे सोमाय हे निळ्या गोणीत?
N P K twenty twenty zero thirty.
ही gripper ही ग्रिपर, ही पोटॅश. अजून
तो बघ रे हिला नाही तर मग
बकेट नाही आणली वेळेस काही.
आणि खरा विचार करायला ह्या रानांनी एक असं बावाड गावात आहे की कधी जात नाही. आता ज्याला ज्याला लगेच डोक्यात आला असेल कोणताही, त्याने एकदा ऍक्वायर केलं ना, नायटा कसा असतो एखादा नायटा, तिथं म्हणजे गवत आहे लवाळा. कसे दाखव मनी फनी दाखव एकदा कसे काय.
एखादं गोळ्या म्हणून खाईन, गोळ्या म्हणून खाईन असतं.
हा काळे मनी
औषध सुद्धा असते, चिकने नसते.
होय ना ना
दे चल थांब. होतायचं आज ही होतो आधी खाल्ला गाडी
कोणतं खत पांगवण्यासाठी आम्ही अर्धे अर्धी गोणी करून असे चार चार गोण्यांचे वेगळे वेगळे लेअर बनवले. लेअर एकदा जसं सिमेंटचे काम करतात, वाळू मिक्स पाणी सगळं तसं काम चालू आहे.
खाली आण, खाली आण.
खाली कट कागद फटन ना.
नाही.
आता हे पूर्ण एक एकर आहे ते टाकून झालं. संदीप मागं टाकतो शेवटची वसारी. आता या पुढच्या खालच्या बाजूला चाललोय. आबा ये चल. हा, आता या बाजूला ह्या ह्या शेतात टाकायचंय. ही कांदा एकदा बघून घ्या कसं काय आलाय. आता सगळे खालच्या वावरात येणार. ह्याच्या खालच्या बाजूला पण थोडं टाकायचंय. आबा आमचं शूटिंग चालू राहू दे.
चालू.
आया है क्रीज पर नाते करने का बादशाह सुनील खराडेचे कार काहीतरी बक्षीस होते.
ऐकलंय की सगळं मागून कॉमेंट्री ऐकली की आम्ही विशाल भाऊ, संदीप, मी, आबा
चार फोर फोर का चार सिक्स मारल्या.
हे आम्ही बघायला आलोय मॅच, टुर्नामेंट चालू आहे. इकडे इंडिया पाक विकेट गेली, तिकडे कॅच घेतलाय बघा हे समोरच्या बाजूला.
तीन ओव्हर पंचवीस धावा मारले. खतरनाक कॅच ले हो हरिभाऊ का बच्चा.
कॉमेंट्री आहे का? कॉमेंट्री नाद करा नका कॉमेंट्री ते.
या ठिकाणी मराठा वॉरियर्सचे कॅप्टन
एक क्लोज मध्ये एवढा शॉट घेतोय.
या कॅचसाठी स्वप्नील क्षीरसागर मराठा वॉरियर्सचे प्लेअर यांच्यातर्फे शंभर रुपये बक्षीस.